जय श्रीराम मित्रांनो, मी अरुण गंगाराम पाटील, कोणीगाव, भिवंडी, महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमधून दिनांक चौदा जानेवारी शौर्य दिन साजरा करण्यासाठी भूमीपुत्र धर्माभिमानी संघटनेचे सर्व कार्यकर्ते प्रतिवर्षी या यात्रेमध्ये जात असतात. गेल्या वर्षी यात्रा आम्ही सुरू केली आणि या यात्रेला चांगला प्रतिसाद मिळाला. तब्बल सत्तावीस हिंदुत्ववादी युवकांनी या यात्रेमध्ये सहभाग घेतला. अतिशय सुंदर अशी ही यात्रा झाली. या पानिपत येथील मराठ्यांनी गाजवलेला पराक्रम, मराठ्यांचा शौर्य आणि त्या युद्धामध्ये शहीद झालेल्या मराठ्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी संपूर्ण हे युवक आम्ही तिथे गेलो होतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रात झालेल्या आपल्या मराठी सैनिकांच्या पूर्वजांनी कसरा कसार गाव येथे आमचं स्वागत केलेलं आहे. आणि कसारवरून आम्ही चौदा जानेवारीला कालाम येथील शौर्यस्थलाला भेट देण्यासाठी गेलो होतो. तिथे दर्शन झालं, अतिशय चांगलं व्यवस्थापन होतं तिथे आणि पूर्वजांनी केलेल्या त्या पराक्रमाचा, गाजवलेल्या पराक्रमाचा स्वाभिमान वाटला. संपूर्ण महाराष्ट्रातील हिंदूवाद्यांना किंवा मराठ्यांना विनंती करेन की आपण आपल्या महाराष्ट्रातील योद्ध्यांनी जो गाजवलेला पराक्रम आहे, आजपासून दोनशे चौसष्ट वर्षापूर्वी हे युद्ध घडलं. आजच्या घडीला तिथे चौदा जानेवारी रोजी पाच डिग्री सेल्सिअस तापमान आहे. तुम्ही विचार करा की दोनशे चौसष्ट वर्षापूर्वी तिथे किती तापमान असेल आणि हाडं जमवणाऱ्या या थंडीमध्ये तीन दिवस उपाशी राहून मराठ्यांनी तिथे आपला पराक्रम गाजवला आणि अफगाणिस्तानमधून आलेल्या लुटारूला, अब्दालीला तिथून परत जाण्यास भाग पाडले. अशा या मराठ्यांची शौर्यगाथा आहे.
एक प्रश्न होता, हे आपण जे सांगितलं की कसार गावामध्ये आपले जे बंधू आहेत राहुल देवजी मुदगल यांचा इतिहास आणि जे आपले रोड मराठा आहेत ज्यांनी तिकडे पूर्ण मराठा समाज वसवला आहे त्याबद्दल आपण थोडे दोन शब्द सांगावे.
बंधूंनो, पानिपतमध्ये, हरियाणा पानिपतमध्ये जवळजवळ आठ ते दहा लाख मराठा आजही आहेत आणि दादा मोहनरावजी, दादा सोहनरावजी यांनी हा कसार गाव वसवलेला आहे. गेल्या वर्षी आमची भेट सन्माननीय राहुल देव मुदगल यांची भेट झाली आणि त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं की तुम्ही आमच्या गावी म्हणजेच कसार गावी या, तिथून आपण दुसऱ्या दिवशी पानिपतला जाऊ.
देव मुदगल
आणि अतिशय सुंदर अशी त्यांनी आमची व्यवस्था केली. जेवणापासून तर अगदी झोपण्याच्या सोयीपासून अतिशय सुंदर अशी सोय केली. आणि आम्ही तिथनं ज्यावेळेस कसारला निघालो त्याला आमच्या आमच्यासोबत त्यांनी नाश्ता बांधून देखील दिला. स आदरणीय मराठा सेनापती मोहन दादा मोहनराव ओ दादा सोहनराव यांच्या या नवीन पिढीने आम्हाला भेटण्यासाठी तिथे बोलवलं आणि जेव्हा त्यांना आम्ही मराठे म्हणून महाराष्ट्रातनं भेटलो तेव्हा आम्हाला अगदी त्यांनी कडकडून मिठी मारली की आमच्या पूर्वजांचे वंशज आज आम्हाला भेटतायत आणि खरोखर आपल्याबद्दल, महाराष्ट्राबद्दल त्यांच्या मनात अतोनात प्रेम आहे, सद्भावना आहे, ती त्यांच्या डोळ्यामध्ये दिसत होती. आणि खरोखरच हा जो पराक्रम आपल्या मराठ्यांनी गाजवलेला आहे हा अप्रतिम आहे. आणि म्हणूनच आज आपण पाहतो की आपल्या देशाकडं पुन्हा कोणता सतराशे एकसष्ट नंतर पुन्हा कोणत्या आक्रमकाने आपल्या देशाकडे वाकडी नजर करून पाहिले नाही. हा मराठ्यांचा पराक्रम आहे आणि म्हणून देशातील प्रत्येक नागरिकांनी मराठी माणसांचा स्वाभिमान हा राखला पाहिजे. सेनापती बापटांनी उद्गारलेले दोन वाक्य मी इथे जरूर सांगू इच्छितो. मराठ्याविना राष्ट्र गाडा ना चाले, मराठा मेला तर राष्ट्र मेले, खरा वैरी वीर पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. आणि म्हणूनच हे गौरव उद्गार या मराठ्यांविषयी काढलेले आहेत. बंधूंनो, निश्चितच तेथून आम्ही प्रयागराजला गेलो आणि प्रयागराजमध्ये अतिशय सुंदर व्यवस्था, एकशे चौवेचाळीस वर्षानंतर हा महाकुंभ लागतो आणि या महाकुंभामध्ये अतिशय सुंदर व्यवस्था उत्तर प्रदेश सरकार म्हणजेच आदरणीय योगी
आदित्य,
योगी आदित्यनाथ यांच्या गव्हर्नमेंटनी खूप सुंदर व्यवस्था केलेली आहे. मी संपूर्ण देशातील हिंदू बांधवांना विनंती करेन की या महाकुंभाला जरूर आपण भेट द्यावी आणि संपूर्ण देशातील राजकारण्यांना सांगेन की ज्या पद्धतीने हिंदूंच्या सणामध्ये किंवा हिंदूंच्या एखाद्या उत्सवामध्ये आपण कशा पद्धतीने व्यवस्था केली पाहिजे, या महाराष्ट्रातील सरकारने देखील पंढरपूरच्या यात्रेमध्ये याहीपेक्षा चांगली व्यवस्था केली पाहिजे. तुम्ही इथे येऊन पहा आणि नंतर मग पुढच्या वेळेस आपल्या पंढरपूरच्या यात्रेमध्ये निश्चितच त्याच्यापेक्षा चांगली व्यवस्था करण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा मी समस्त आमच्या टीम मेंबरचे आभार मानेन.
एक प्रश्न विचारायचा आहे, आपले पानिपत युद्धाबद्दल विचारायचं आहे की आपले पानिपतचे जे युद्ध घडले सतराशे एकसष्ट, यामध्ये आपल्या पेशव्यांतर्फे सदाशिव भाऊ यांनी नेतृत्व केले होते, परंतु तिथे असे इतिहासात अशी नोंद आहे की त्यांचे जे शव हे आहे शव आहे ते मिळाले नाही तिथे, आणि त्याच्यानंतर आता आपण तिथे त्यांची समाधी पण पाहायला मिळते तिथे, तर नेमकं काय आहे ते?
बंधूंनो, इतिहासामध्ये बऱ्याचशा गोष्टी ह्या काही प्रमाणात चुकीच्या मांडल्या गेलेल्या आहेत. आदरणीय सरसेनापती सदाशिवराव भाऊ यांनी खूप चांगला पराक्रम गाजवला होता आणि ते त्यावेळेस धारातीर्थ पडले नव्हते तर घायल झाले होते आणि घायल झाल्यामुळे मूर्छित पडले होते. सांगी या गावामध्ये सदासाव सदाशिव भाऊ यांची समाधी आहे. त्या समाधीला देखील आपण जाऊन आलो, सर्वांनी भेट दिली आणि खरोखरच त्यांचा पराक्रम तिथेही आम्हाला तेथील नागरिकांनी सांगितला की कशा पद्धतीने मराठ्यांनी पराक्रम इथे गाजवला. तिथे ते क्षत्रिय गाव आहे पानिपत येथील आणि त्यांनी सदाशिव भाऊंची बारा वर्ष सेवा केली आणि त्यांची समाधी तिथे आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सांगेन, पुढल्या वर्षी पुन्हा आपण सर्व आमच्या टीमचे सर्व सदस्य, भूमीपुत्र धर्माभिमानी संघटनेचे सर्व सदस्य, तसेच महाराष्ट्रातून अनेक हिंदू युवक, नवतरुण युवक, मराठा युवक या शौर्ययात्रेला येतील अशी आशा व्यक्त करतो. आणि खूप चांगली टीम झाली, सर्व सदस्यांचे मी आभार मानतो.
तुम्ही मथुरेला गेलात, अयोध्या देखील पुढ गेल्या वर्षी केलेली आहे. अयोध्येचा प्रश्न मला असं वाटतं गेल्या सत्तर वर्षापासून होता, तो प्रश्न मला असं वाटतं मोदी सरकारने पूर्ण केला. आत्ता राहिला मथुरेचा एक विषय, तर तुम्ही त्यांना काय संदेश द्याल मथुरेविषयी?
बंधूंनो, निश्चितच अयोध्या तो झाकी है, अभी काशी मथुरा बाकी है. महाराष्ट्रातून प्रत्येक वेळेस आमचे मराठी युवक हे कधीही लढायला तयार असतात आणि निश्चितच काशीला आणि मथुरेला मुक्त केल्याशिवाय महाराष्ट्रातील नागरिक किंवा देशातील हिंदुत्ववादी नागरिक हे गप्प बसणार नाही. निश्चितच तिथे लवकरात लवकर कारवाई होईल आणि त्या कारवाईमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील नवतरुण युवक हे सहभागी असतील अशी मला आशा आहे.
बोलो सियावर प्रभु रामचंद्र जी की
जय.
पवन सुत हनुमान की सत्य सनातन हिंदू धर्म की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की बोलो हर हर
जय. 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 महादेव.